नमस्कार, Tiranga News मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. शिर्डी येथे गुटखा विक्री करणारा आरोपी एक लाख चोवीस हजार तीनशे छप्पन रुपये किमतीच्या मुद्देमालासह जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांची कारवाई. मान्य श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना जिल्ह्यात अवैध धंद्याची माहिती काढून अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्याबाबत आदेश दिले होते. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक समाधान भाटेवाल, पोलीस अंमलदार अतुल लोटके, संतोष खैरे, फुरकान शेख, रणजित जाधव, शिवाजी ढाकणे, विशाल तनपुरे यांचे पथक तयार करून त्यांना अवैध धंद्याची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथकास रवाना केले होते. स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पथक दिनांक पंधरा सहा दोन हजार चोवीस रोजी शिर्डी पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध धंद्याची माहिती काढत असताना पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत इसम नामे फहाद ताहिर हसन अन्सारी, राहणार शिर्डी, तालुका राहता, शोहेब ताहिर हसन अन्सारी हे दोघे त्यांचा हस्तक नामे निकुंज केसरिया, राहणार राजकोट, गुजरात याच्या मार्फतीने महाराष्ट्र राज्यात विक्रीस प्रतिबंधक असलेला शरीरास अपायकारक होईल असा खाद्यपदार्थ पान मसाला गुटखा पिंपळवाडी चौक येथील शंतनू पान स्टॉल या पानटपरीमध्ये विक्री करत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने शिर्डी येथील पानटपरीमध्ये छापा टाकून टपरीमध्ये असलेला इसाम फहाद ताहिर हसन अन्सारी, वय सव्वीस वर्ष, राहणार श्रीराम नगर, शिर्डी, तालुका राहता, मूळ राहणार टोप का कादर, तालुका नगीना, जिल्हा बिजनोर, उत्तर प्रदेश यास ताब्यात घेऊन त्याचे शंतनू पान स्टॉल या नावाने पानटपरीची झडती घेतली असता सदर पानटपरीमध्ये एकूण एक लाख चोवीस हजार तीनशे छप्पन रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमाकडे त्याने सदरचा पान मसाला गुटखा, सुगंधित तंबाखू गुटखा कोठून आणला याबाबत अधिक विचारपूस केल्यानंतर त्याने सदरचा पान मसाला गुटखा व सुगंधित तंबाखू ही निकुंज केसरिया, राहणार निर्मला रोड, राजकोट, गुजरात हा पाठवित असून सदरचा पान मसाला हा शिर्डी या ठिकाणी आणल्यानंतर शोहेब ताहिर हसन अन्सारी टपरीमध्ये आणून विक्री करत होता. त्याच्या विरुद्ध शिर्डी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे त्रेपन्न दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे व पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन करीत आहे. सदरची कारवाई मान्य श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक अहमदनगर, माननीय श्री वैभव कलबर्मे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, मान्य श्री शिरीष वमने, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या Tiranga News YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.